नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात अनेक प्रकारची सरबतं केली जातात आणि यातलंच एक सरबत म्हणजे बेलफळाचं सरबत, जे शरीराचा दाह कमी करण्याबरोबरच डायजेशनसाठी सुद्धा उपयुक्त असंच आहे. बेलफळ आणि बेलाचं झाड म्हटलं की मला सर्वात आधी आठवण होते ते आजच सासऱ्यांनी गावाकडील घराजवळ लावलेलं बेलाचं झाड, त्याची पडणारी सावली आणि बेलफळाचा पडणारा सडा. परंतु आज बेलफळाचं सरबत करण्यासाठी इथे माझ्या शेजारीच असलेल्या अपर्णाच्या दारात बेलाचं मोठं झाड आहे. इथेही मस्त अशी बेलफळं पडतात आणि हीच आता सरबतासाठी घेणार आहे. इतक्यात अपर्णा घरातून बाहेर आली आणि तिने झाडावर दोन तयार झालेली बेलफळं काठीने अलगद पाडली. आता ही सगळी बेलफळं गोळा करूया आणि सुरू करूया स्टेप बाय स्टेप बेलफळाचं सरबत करण्याची प्रोसेस. तर सर्वात आधी शरीराला थंडावा देणारी मोठी खडीसाखर कुटून घ्यायची. जर का तुमच्याकडे मोठी खडीसाखर नसेल तर नेहमीची साखर किंवा गूळ सरबताला वापरू शकता. आता बेलफळ घ्यायचं. बेलफळ पिकलं की त्याचा सुगंध सगळीकडे दरवळतो. बेलफळ बाहेरून टणक असतं. आता हे फोडायचं आणि आतला गर एका भांड्यात काढायचा. मध्यम आकाराचं एक बेलफळ असेल तर यात मोठा एक ग्लास सरबत तयार होतं किंवा मध्यम आकाराचे दोन ग्लास सरबत तयार होतं. आता यात माठातलं एक पेला थंड पाणी ओतायचं आणि चुरायचं. बेलफळ पिकलेलं असल्यामुळे याच्या बिया आणि धागे लगेचच बाजूला होतात. जर का बेलफळ कच्चं असेल तर त्याचा काढलेला गर देखील थोडासा कच्चाच निघतो. त्यावेळेला निघालेला गर पाण्यात पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आणि त्यानंतर चुरून गाळून घ्यायचा. तयार झालेलं मिश्रण गाळणीत ओतायचं, म्हणजे बेलफळाचा घट्ट रस खाली भांड्यात पडतो आणि बेलफळाचे धागे, बिया वरती गाळणीत अडकून राहतात. बेलफळाचं सरबत खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नसतं, यासाठी याची कन्सिस्टन्सी चेक करत करतच यात माठातलं थंड पाणी मिक्स करायचं. तयार झालेल्या मिश्रणात चवीनुसार मीठ, भाजून बारीक केलेली जिरे पावडर पाव चमचा आणि एक चमचा किंवा आवडीनुसार बारीक कुटलेली खडीसाखर घालून मिक्स करायची. बेलफळ चवीला गोड असतं आणि त्याची स्वतःची एक टेस्ट असते, यासाठी साखर आणि जिरे पावडर ही चव घेत घेतच मिक्स करायची. सगळं चांगलं मिक्स झालं की आता सर्व करताना ग्लासमध्ये एक ते दोन बर्फाचे तुकडे टाकायचे. यावर पुदिन्याची चार ते पाच पानं तुकडे करून घालायचे. वरती लिंबाचे तीन ते चार थेंब पिळायचे आणि तयार केलेलं सरबत ओतून मिक्स करायचं. पौष्टिक, शरीराचा दाह कमी करणारं बेलफळाचं सरबत पिण्यासाठी तयार झालेलं आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रीण, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.